पुष्पा नाम सुनके फ्लॉवर समझे क्या? फ्लॉवर नहीं, फायर है. आता pushpa 2 मध्ये या फायरची पार वाईल्ड फायर झाली. पुष्पा दोरीला लटकतोय, याला मारूच शकत नाही असं वाटणाऱ्या माणसाचा टप्पा पाडतोय. ऍक्शनला कुणालाच ऐकत नाही. बरं ऍक्शनचं सोडा, दिसणं गचमध्ये दाढी, काळा कुळकुळीत रंग, शर्टाचं बटन आहे का नाही असा प्रश्न पडावा अशी स्टाईल, फुल रावडी हिरो. पुष्पाच्या दोन्ही पार्टनं पैसा कसाही कमवू द्या आणि कितीही कमवू द्या, अल्लू अर्जुनची इमेज खतरनाक दिसणारा रावडी हिरो म्हणून परफेक्ट सेट केली. पण अल्लू अर्जुन म्हणजे पुष्पा, रावडी, ऍक्शन हिरो, फ्लॉवर नाही फायर आहे, हे सगळं आत्ता आत्ता हो. आपल्यासाठी अल्लू अर्जुन म्हणजे आर्या, आपल्यासाठी अल्लू अर्जुन म्हणजे फील माय लव. ही स्टोरी पुष्पाची नाही, ही स्टोरी अल्लू अर्जुनची नाही, ही स्टोरी आर्याची, ही स्टोरी आपली. झालं कसं, आमची शाळा पोरापोरींची होती, पण पोरी एका वेगळ्या जगात आणि आम्ही वेगळ्या जगात. त्यांच्याशी बोलण्याचा विषयच नव्हता. ज्या आपल्याला कुणाबद्दल क्रश नव्हता असं नाही, पण आपली मजल फार फार तर पोरींच्या बापाच्या नावानं डिरेक्टरीमध्ये सेव्ह असलेल्या नंबरवर कॉईन बॉक्सवरून फोन करण्यापर्यंत होते. त्यात नशीब असं की समोरून हॅलो म्हणणारा आवाज हमखास तिच्या बापाचाच असायचा. त्यामुळं आपली कायम कट करायची घाई. आपलं वन साईड लव होतो आणि आपल्या सोबत होता त्या वन साईड लव वर फ्री मिळणारा न्यूनगंड. याच दिवसात एक गाणं आलं, आ अंटे अमलापुरम. मराठवाड्यातल्या कुठल्या तरी पोरानं हे तेलुगू गाणं आमच्या एरियात आणलं असावं. रेल्वेच्या टप्पावर नाचणाऱ्या हिरो आणि हिरोईनला पाहून अनेकांनी गरिबांचा छैया छैया असं म्हणत नाकं मुरडले. पण गाणं लय हिट झालं. गाणं हिट झालं, मग लोक पिक्चरची सीडी शोधायला लागले. त्याची टीप लागली सांगली कोल्हापूरच्या थिएटर मालकांना आणि त्यांनी पिक्चर आणला आर्या. तसं आमच्याकडं साऊथचे पिक्चर लागत नव्हते असं नाही, पण लागले तरी देवाचे कन्नड पिक्चर लागायचे. आर्या आला आणि त्यानं धुरळा उडवला. संध्याकाळच्या सोडा कुठल्याही शोला जा, कंडिशन एकच, असली लांब लचक लाईन. त्यात मॅटर काय व्हायचा, तिकिटाची खिडकी दोन मिनिटासाठी उघडायची आणि बंद व्हायची. तरीही डेअरिंग करून गेलो, घरातनं मोजून पैसे आणलेले. तिकीट खिडकी बंद बघून वाटलं आता कल्टी खावी लागणार, पण काहीतरी जुळणी झाली आणि आत गेलो. पाऊल पडल्या पडल्या कानावर नुसता शिट्ट्यांचा आवाज. एक सुंदर पोरगी कन्याकुमारीच्या बीचवर नाजूक पैंजण घालून लाटेशी खेळत असते. तिथं तिला मोरपीस सापडतं. तिचं पैंजण समुद्रात पडतं. ते काढायला एक पोरग समुद्रात उडी मारतं. त्याचं तोंड दिसत नाही आणि विशेष म्हणजे हे स्वप्न असतं. मेन मॅटर हा होता की पिक्चरमध्ये नेमकं काय बोलतायत हेच कळत नव्हतं. पण आपण वेगवेगळ्या कारणांसाठी वेगवेगळे इंग्लिश पिक्चर बघितल्यानं लय लोड आला नाही. असे थिएटरातल्या दंग्यात काय ऐकू पण येत नव्हतं. तर विषय असा होता की गीता ही कॉलेजच्या हॉस्टेलमध्ये राहणारी टिपिकल साधी घाबरट गरीब गोरी गोंधळलेली पोरगी. तिला एकदा कॉलेजमधला टग्या उर्फ अजय, टिपिकल मिशीवाला, कॉलेजच्या वयाचा न वाटणारा, उगीच ताट उभा राहून तिरकं बघणारा विलन बघतो. या अजयचा बाप कोणीतरी राजकारणी आणि कॉलेजचा ट्रस्टी असतो, असायलाच पाहिजे, त्याशिवाय स्टोरीला मजा नाही. हा सोबत चमच्यांची गँग बाळगून येणाऱ्या जाणाऱ्याला उगाचच ठोकर असतो. अजयची नजर आपल्या गीतावर पडते. इतक्या वेळात ती आपली होते हे महत्वाचं, आणि तो तिला प्रपोज टाकतो. ती म्हणते नाही. मग यो गडी कॉलेजच्या छतावर जाऊन उडी मारायची धमकी देतो. आपली गीता गरीब गोरी गोंधळलेली पोरगी, त्यामुळे ती घाबरून बाकीच्या पोरींच्या प्रेशरला बळी पडून त्याला I love you म्हणते. झालं, एवढ्यावर असं ठरतं गीता आता अजयची गर्लफ्रेंड आहे. सगळं ठीक आहे, पण हिरो कुठे आहे? या I love you प्रकरणावेळी एक जण सायकलवर बसून गीताचं I love you enjoy करत असतो. तो असतो आपला हिरो आर्या. दिसायला एकदम आपल्यासारखा, केस विस्कटलेले, दाढी अस्ताव्यस्त, सावळा वर्ण. त्याची एंट्रीज गटारीतून कुत्रं काढायच्या सीन मधून झालेली असते. आता हे आर्या पण गीताच्या प्रेमात पडतंय. प्रेमात पडले तर गप बसावं की नाही, पण यो हिरो आहे, त्यानं गप बसून कसं चालेल? गीता आणि अजय रोमॅन्टिक वॉकला गेलेले असतात. तिथं हा सायकलवर जातो. अजय मोबाईलवर बोलण्यात बिझी असते. तेवढ्यात हे गाबडं गीताला I love you म्हणून जरबेराचं फुल देते आणि लगेच तिथून सटकतंय. या सगळ्यामुळं अजय भावाचं टाळकच सटकतंय, पण बाकीचे त्याला समजवतात. मॅटर शांत झाल्यासारखं वाटतं. आपल्या गीताबाई आता टेन्शनमध्ये. हा कोण नवा गडी जो ओळख ना पाळख आपल्याला विलनच्या समोर प्रपोज करून गेला. आपण पोरींबरोबर साधं बोलायला बिचकत होतो, तेव्हा आर्याचा स्टंट आपल्याला आवडला. गीता आणि तिच्या मैत्रिणी गहन चर्चा करतात. तिच्या मैत्रिणी आर्याची परीक्षा पण घेतात, पण आर्याचा एकच डिफेन्स असतो, तुझं अजयवर प्रेम आहे मला मान्य आहे, तू माझ्यावर प्रेम कर असं मी म्हणतच नाही, just feel my love. Arya होतं तर आडव्या टाळक्याचं, पण उगीच हॅप्पी गो लकी सारखं हसत हसत गीता आणि तिच्या मैत्रिणींना गुंडाळून टाकते. ते रोज गीताच्या हॉस्टेलच्या नोटीस बोर्डवर मेसेज लिहून ठेवत असते. या आर्याचे सल्लागार कोण, तर एक छोट्या मुलांची टीम. त्यांच्याबरोबर चर्चेत माउथ ऑर्गनवर रोमॅन्टिक म्युझिक वाजवणारा आर्या गात असतो. गाण्यातलं आपल्याला एवढंच कळतं, फील माय लव. बरे, या राड्यात अजय कुठे? अजय गावाला गेलेला असते. ते परत येईपर्यंत त्याचे चमचे हॅप्पी गो लकी आर्याचा अवतार अनुभवतात. चिडून ते सनी देओल स्टाईलमध्ये बोर तोडतंय. अजय आल्यावर मात्र परत आपल्या चेहऱ्यावर हसू आणून त्याला पण त्याच्या स्टाईलमध्येच गुंडाळून टाकतं. अजयला त्याची बडबड जरा जडच जाते, पण त्याची लव्ह स्टोरी सुरूच असते. आता स्टोरी ट्विस्ट न येऊन कसं चालायचं? हा ट्विस्ट म्हणजे अजयचा राजकारणी बाबा अजय आणि गीताच्या स्टोरीमध्ये विलन बनून येतो. मग ते दोघं पळून लग्न करायचा निर्णय घेतात. निर्णय अजय एकटाच घेत असतो आणि त्यांना पळून जायला मदत कोण करतं? आपला हिरो आर्या. एकतर्फी प्रेमाच्या उत्कटतेचं हे टोक आहे असं वाटतं. आर्या म्हणत होता, ओ my ब्रदरू वन साइड लव रा एंटो बेटरू. पहिल्या ओळीत बसलेली जनता नाचून नाचून त्याला दाद देत होती. या फील माय लव्ह न अख्ख्या दक्षिण महाराष्ट्रात खळबळ उडवून दिली. शाळा कॉलेजमधली पोरं बेंचवर बाण मारलेल्या हृदयात फील माय लव्ह असं करत होती. काही धाडसी लोक आपल्या सायकलच्या मागं किंवा गाडीच्या नंबर प्लेटवर फील माय लव्ह हे लिहून घेत होते. आता तुम्ही म्हणणार स्टोरी निम्मीच सांगितली की, अहो पुढचं काय महत्वाचं नाही. आर्याचा रेल्वेवरचा आणटेवाला डान्स, साऊथ स्टाईल फायटिंग, आर्याचं जंगलातल्या एकांतात गीताला इम्प्रेस करणं, तरी पण तिचं अजय बरोबरच लग्न आणि लग्नातून पळून येऊन आर्याला मिठी मारणं, शेवटी वळणाचं पाणी वळणावर, त्यात काय सांगण्यासारखं. एकंदरीत आर्या तुफान चालला. तो आंध्र प्रदेशमध्ये किती चालला माहित नाही, पण महाराष्ट्रात तर ब्लॉकबस्टर होता. जिकडं जाईल तिकडं प्रत्येकाच्या पीसीवर मोबाईलमध्ये हीच गाणी. पण आर्याचं यश फक्त एका माणसाला मिळालं, तो म्हणजे हिरो अल्लू अर्जुन. या आर्याच्या प्रेमापोटी त्याचे पुढचे पडलेले पिक्चर सुद्धा बघून घेतले आणि हिरोईन अनुराधा मेहताची ओळख फक्त पीसीचा वॉलपेपर एवढीच राहिली. दाक्षिणात्य सिनेमांची लाट आली तशी गेली, आता पुन्हा आली. पण तीन गोष्टी कायम राहिल्यात. आर्या पाहून मिळालेल्या कॉन्फिडन्समध्ये केलेल्या प्रेमातल्या डेअरिंगच्या आठवणी, फील माय लव हे लिहिलेली नंबर प्लेट आणि तुम्ही पुष्पाचं कितीही कौतुक करा, आपल्याला वन साइड लवच्या न्यूनगंडातून बाहेर काढणारा अल्लू अर्जुन, अह फील माय लव हे म्हणणारा आर्या.